वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर येथे संतोषीमाता नगर येथे भर उन्हाच्या वातावरणात दुपारी एका सुकलेल्या झाडाच्या ढिगाराने घेतला पेट. संतोषी माता परिसरमध्ये सुकलेल्या झाडाच्या ढिगाराने पेट घेतला, आग लागली. या आगीचे रूपांतर मोठ्या प्रमाणात झाले. लाईट आणि वायरपर्यंत आग पोहोचली, परंतु हानी टळली. खूप मोठा अनर्थ टळला आहे, कारण जेजूरकर यांनी लगेच बोर पाईपच्या सहाय्याने सर्व सुकलेला परिसर पाण्याने ओला करण्यात आला. त्यामुळे आग जास्त लांबपर्यंत गेली नाही. आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि आग आटोक्यात आली. सवई मॅडम, हंगे मॅडम, जेजूरकर ताई आणि सर्वांनी प्रयत्न केलेत. वैजापूर येथील नगर परिषदच्या CO doctor Sangeeta Nandurkar madam यांना मदतीचा कॉल करण्यात आला व नगर परिषदचे फायर ब्रिगेडरची गाडी लगेच थोड्या वेळेतच आली आणि सर्व आग पाणी मशीनद्वारे विझवण्यात आली. नगरपालिकेचे कर्मचारी शेख वसीम, शेख नसीम यांनी आग विझवण्यात पूर्ण यश आले. संतोषी मातानगर वैजापूरचे सर्व मेंबर यांनी आभार व्यक्त केले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.